जळगाव शहरात काही दिवसांपूर्वी ओमनीमध्ये गॅस भरताना स्फोट होऊन सात जण दगावल्याची घटना घडली होती या घटनेला महिना उलटला असला तरी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कुठलीही कारवाई केली जात नाही याविरोधात आज दिनांक सात डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते संजय वराडे यांनी धरणे आंदोलनासह उपोषण केले आहे एम आय डी सी पोलीस ठाणे हद्दीतील गॅस स्फोटात सात जणांना आपला जीव गमवावा लागला असला तरी पशा प्रशासनाकडून कुठलीही दखल घेतली जात नाही तसेच एम आय डी सी पोलिसात दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्यातही पोलिसांनी चुकीचा तपास केला आहे या सर्व प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष घालून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संजय वराडे यांनी उपोषणात उपोषण करताना केली आहे मात्र पोलिसांनी त्यांचे उपोषण उधळत लावत त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण न करता शिवतीर्थ मैदान येथे उपोषण करावे असा पवित्रा यावेळी पोलिसांनी घेतल्यामुळे त्यांना हे उपोषण आटोपत घ्यावे लागले या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते संजय वराडे व पोलीस उपाधीक्षक संदीप गावित नेमकं काय बोलले आहे ते जाणून घेऊयात मी सर्वसामान्य नागरिक म्हणून सण ह्या विषयासाठी उपोषण बसण्यासाठी आलेलो आहे संजय राम बोवर्डे माझं नाव आहे मी एक सर्व सामाजिक कार्यकर्ता म्हणून सण ह्या विषयाकडे विषयासाठी उपोषणात बसलेलो आहे गेल्या एक महिना दोन दिवस दो झाले दो उलटून गेलेले आहे पाच नोव्हेंबर रोजी अयवध्य परमिशन पोलीस चौकीजवळ पोलीस प्रशासनाने एम आर डी सी एलनी अनलिगली परमिशन देऊन सण रिक्षामध्ये सात लोकांचा मरण पावलेले आहे अद्यापही कुठल्याही पोलिसांवरती कारवाई झालेली नाही पोलिसांचे हे निष्क्रियतेपणेचं लक्षण आहे कुठल्याही पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यावरती कारवाई झालेली नाही त्यांच्यावरती कारवाई होण्यासाठी मी सर्वसामान्य जनतेला माझ्या उपोषणासाठी पाठिंबा देण्यासाठी यावं जास्तीत जास्त लोकांनी पाठिंब्यासाठी यावं त्याचं कारण असं आहे की आज तुमचे माझे मुलं असू शकतात शाळेचे विद्यार्थी त्या रस्त्यानी प्रवास करतात ते स्कूल बस असेल रिक्षा असेल अनेक मुलं विद्यार्थी ह्या रस्त्याने रहदारीनी प्रवास करत असतात एम जे कॉलेज असेल नूतन मराठा असेल ह्या प्रवास रहदारीच्या रस्त्यावरती मुख्य पोलीस चौकीजवळ पोलीस प्रशासनाने परमिशन दिली त्याच्यामुळे सात लोक आज मरण पावलेले आहे गॅस रिपलिंगच्या भरण्यासाठी अवैध अवध धंद्याचं जे आहे ते परमिशन दिली गेली आहे आणि कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यावरती का कारवाई झालेली नाही एक महिना दोन दिवस दो झाले उलटून गेले पण कुठल्याही पोलीसवरती कारवाई अद्यापही झालेली नाही कुठल्याही नागरिकांनी किंवा कुठल्याही राजकीय पुढाऱ्याने यासमोर उपोषण केलं नाही आहे कुठेही मोर्चा काढण्यात आलेला नाही आहे त्यामुळे माझी आज आपल्या माध्यमातनं मुख्यमंत्र्यांना मागणी आहे की तात्काळ या पोलीस अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी कायमस्वरूपीयांना बळतर्फी करण्यात यावी जेणेकरून पुन्हा असा आनंद घडणार नाही आणि सर्व जळगाव शहरवासियांना आज हे शोकाकुल बंधू तुम्ही जळगावकर वासी म्हणजे उद्या तुमचे मुलं माझे मुलं असू शकतात पोलीस प्रशासनाच्या विरोधात यायला इतके लोकं रचकत आहेत जशी काही पोलिसांची दबणगिरी चालू आहेत त्यामुळे मुख्यमंत्री मोदय आदरणीय फडणवीस साहेबांना माझी नम्रपणे विनंती सांगू इच्छितो की आपण या विषयाकडे गांभीर्याने लक्ष घालावं संबंधित पोलिसांना बळतर्फी करण्यात ही आमची आजची मागणी आहे जे संजय रामभाऊ वराडे हे जे उपोषणकर्ते आहे यांनी काही दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं की त्यांनी एम आय डी सी पोलीस स्टेशन येथे दिनांक सात दोन दोन हजार चोवीस रोजी एक चोरीचा गुन्हा दाखल केला होता एकोणतीस ऑब्लिक चोवीस त्याच्यामध्ये चिंचोली येथील उपकेंद्राच्या लाईन्सचं काम त्यांच्याकडे होतं पोलवरील कार चोरी झाली होती त्या अनुषंगाने पोलिसांनी त्याच्यामध्ये कुठली चांगली कारवाई केली नाही आरोपींना शोधलं नाही म्हणून त्याच्यात त्यांना असमाधानकारक कारवाई झाली म्हणून ते असमाधानी होते त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक यांना भेटले होते ते त्याच्यानंतर मान्य पोलिस एक अधीक्षक सर यांनी तो गुन्हा एल सी बीकडे वर्ग केला आणि सध्या तो एल सी बीकडे तपासाला आहे त्याच गुन्ह्याच्या अनुषंगाने व त्यानं त्यामध्ये त्यांनी हा जो गॅस स्फोट झाला या अनुषंगाने निवेदन दिलं होतं की कारवाई नाही झाली तर मी उपोषणालयात बसेल आ, सदर गॅस स्पोर्ट्समध्ये एम आय डी सी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यातील जे आरोपी आहेत ईसा व्यापारी शेख याला तसेच जो गॅस एजन्सी होती भूषण गॅस एजन्सी ज्यातला जो डिलिव्हरी बॉय होता उमेश राजेंद्र शेजवळ त्याच्यानंतर आरिफ शेख शपीक यांना या गॅस स्पोर्टच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे सदर गॅस मध्ये जो अवैध गॅस रिफिलिंग सेंटर चालवत होता तो दानिश शेख तो मयत आहे त्याला देखील आरोपी करण्यात आलेला आहे तसेच जो गाडी अवैध प्रकारे कोणती परवानगी नसताना गाडीमध्ये त्यांनी चेंजेस केले होते आणि गॅस भरत होता तो देखील चालक त्यामध्ये दे आरोपी करण्यात आलेला आहे या गॅस कोटाच्या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक सो यांनी एम या आय डी सी पोलीस स्टेशन येथील दोन कर्मचाऱ्यांना मुख्यालय येथे तात्काळ त्यांची बदली केलेली आहे तसेच याच्यामध्ये कोणाची कसुरी आहे किंवा काय या संबंधाने अप्पर पोलीस अधीक्षक सो यांच्याकडे सदर प्रकरणाची चौकशी प्राथमिक चौकशी सुरू करण्यात आलेली आहे प्राथमिक चौकशीमध्ये जर कोणाची कसुरी असेल तर त्यांच्यावर नियमानुसार शासकीय कारवाई केली जाईल हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब